पन्नास वर्ष का ती मर्यादित ठेवलेली आहे टक्केवारी न वाढवता मराठा समाजाला अंगुष दाखवायचा ओबीसी समाजाला अस्वस्थ करायची काय करता येते बरोबर आहे हैदराबाद गॅझेटियर जे आहे त्याच्यामध्ये बंजारा समाजाला एसटी द्यावं असं दिलेलं आहे मग जर हैदराबाद गॅझेटियर तुम्ही लागू करणार आहात तर मग बंजारा समाजाला एस मध्ये आणलंच पाहिजे तुम्ही ते वंजारी समाज हैदराबाद मध्ये वंजारी समाज देखील एस टी मध्ये आहे नाही चांगला आहे ना दोन भाऊ एकत्र येत आहेत त्याच्यात आपण तिसऱ्या माणसाने चर्चा करा कशाला दोघं भाऊ जर महाराष्ट्राच्या हितासाठी मुंबईच्या हितासाठी जर एकत्र येणार असतील तर मला वाटतं की आपण आपलं शब्दरूपी साथ त्यांना द्यायला हवी राजकीय साथ वेगळी पण दोन एखादं गरज एकत्र असेल तर एकत्र येत असेल मला वाटतं की आपल्या शुभेच्छा त्यांच्या मागे उभ्या करा लार्ज महाराष्ट्राचं हित हे महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी कोण कुन, कोणाला समावून घेत हे दुय्यम आहे त्यामुळे चर्चा नंतर करता येईल आजच चर्चेचा विषय नाही बघा पालिकाची निवडणूक आणि एकत्र येणं हे खूप प्रभाग रचनेच्या माध्यमात पूर्ण ठाण्याचं भौगोलिक वाटोळ झालेलं आहे लोकप्रतिनिधींसाठी प्रभाग रचना नसते प्रभाग रचना ही जनतेसाठी असते तर कोळशेत नावाचा कोळीवाडा कोळ्यांचं गाव एका गावाचे दोन तुकडे केले ठाण्याचा कोळी दोन तुकडे केले आता एका गावाचे दोन तुकडे करत असताना गटार इथं आली आणि गटार जॉईन आली करायचे ह्या प्रभाग समितीने करायची कि त्या प्रभाग समितीने करायची कायद्यात त्या अधिनियम जो आहे निवडणुकीचा त्याच्यातच म्हटलंय कि व्यवहार्य आणि संलग्नता तपासून योग्य ती कारवाई ह्याच्यात व्यवहार म्हणजे शब्द व्यवहार व्यवहारच दिसत नाही हे केवळच त्यांच्या राजकीय सोयीसाठी निवडणूक आयोगाने प्रशासनाने केलेली आहे आता कोकणी पाडा इथे आणि येऊरचं गाव तिथे कोकणी पाडा हे येऊरच्या गावाला जोडला जाणार कसा कोकणी पाड्यातला माणूस येऊरच्या गावामध्ये सल्ला म्हणजे हा वॉर्ड असेल तर हा असाच राहिला पाहिजे ना ह्या वॉर्डाचा भाग इथे आणून तुम्ही जोडला सत्ताधारी पक्षाच्या आशीर्वादानेच वॉर्ड रचना होते आजपर्यंतचा था ठाण्याचा इतिहास आहे ठाण्याचा जो शहर विकास विभाग आहे ज्याच्याकडे ही प्राथमिक जबाबदारी येते ते हॉटेल मध्ये बसून रूम मध्ये बसून मॅप बनवतात आणि तो कमिशनर सही करतात आणि कमिशनर ते निवडणूक आयोगाला देतात शिक्का मारतात निवडून हा माझा गेले अनेक वर्षांचा आरोप आहे प्रशासनातले अधिकारी मोजकेच आदेशाप्रमाणे काम करत प्रशासकीय जबाबदारीप्रमाणे काम करतच नाही <laughs> रावण कोण <laughs> रावण को? <laughs> मला वाटत नाही ते ठाण्यातले जे प्रमुख नेते सत्ताधारी पक्षाचे त्याला ते रावण डा म्हण्याची हिंमत दाखवते राम कोण होणार रावणाचं दहन करायला रामाला हो एवढं घे राम कोण पण मांडीला मांडी लावून सत्तेत बसायचं मल बोक्यांनी खायची आणि जनतेसमोर रोजच डोळे दाखवायचे हास्यास्पद आहे हास्यास्पद असं आहे की जी भूमिका घुसबळ घेत आहे ती भूमिका चुकीची नाही ना मराठ्यांना काही मिळालं पण ओबीसीला अस्वस्थ करून टाकलं ना हे कशासाठी करायचं आमचा आमचा प्रश्न नसते तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय ना तर वाढवाना टक्केवारी तुम्ही पन्नास वर का ती मर्यादित ठेवलेली आहे टक्केवारी न वाढवता मराठा समाजाला आमिष दाखवायचं आणि ओबीसी समाजाला अस्वस्थ करायचंय का करतायत बरोबर आहे हैदराबाद गॅझेटियर जे आहे त्याच्यामध्ये बंजारा समाजाला इष्टी द्यावं असं लिहिलेलं आहे मग जर हैदराबाद गॅझेटियर तुम्ही लागू करणार आहात तर मग बंजारा समाजाला एसटी मध्ये आणलंच पाहिजे तुम्ही ते वंजारी समाज हैदराबाद मध्ये वंजारी समाज देखील एस टी मध्ये आंध्र प्रदेश मध्ये वंजारी समाज एसटी मध्ये मग द्या आम्हाला वंजारी समाजी च रिझर्वेशन माझी तर अनेक वर्षांपासून मागणी आहे मी सगळे पुरावे दिले मध्य प्रदेश मध्ये वंजारी समाज एसटी मध्ये राजस्थान मध्ये वंजारी समाज एस टी मध्ये आंध्र प्रदेश मध्ये एस टी मध्ये द्या आम्हाला शेड्युल ट्राईबचं रिझर्वेशन हे काय तुमच्या समोर केली ना आत्ता मागणी नाही मला काय माहित नव्हते काय असले काय प्रश्न मला काय विचारत नाही मला रोहित पवार काय मला माहित नाही पण एखाद्या महिला भगिनीशी अशा पद्धतीने बोलणे योग्य नव्हतं आणि कोणासाठी बोलतो हे महत्वाचं आहे त्यामुळे मला तो विषय काय फार आमची मतं इनटॅक्ट देतात ही मतं कुठली फुटली हे त्यांचा जावं शोध त्यांनी लावा त्यांची मतं फुटल्याची बोंबाव